ते अध्यक्ष आहात. कार्यसंयोजकांच्या वतीनं मी आपणाला या ठिकाणी विनंती करतो, आपण या निमित्तानं आपले अध्यक्ष विचार आपण या ठिकाणी व्यक्त करावेत. महानुभाव पंथामध्ये या म्हणजे मराठवाड्याच्या परिसरामधील आपलं धर्मकार्य हे सर्व श्रुत आहे. त्या म्हणजे महत्त्वपूर्ण परंपरेचे आपण पाईकही आहात. मी आदरणीय आचार्य श्री बाबांना आमंत्रित करतो. एक महत्त्वपूर्ण संकल्पविधी महानुभाव पंथामध्ये येणारा धर्मकुमार बालक या छोट्या बालकाचा संकल्पविधी या ठिकाणी संपन्न होतो आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये तो आनंद, कारण हीच पावलं पुढे जाऊन पंथाच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं भूषणावह ठरणार आहेत. जे म्हणजे आदरणीय संत आमच्या संत साधकांचं पूज साध्वींचं पूजन करत आहेत, त्यांनाही विनंती थोडं बसून घ्या. आजच्या या ज्या सभागृहामध्ये हा सोहळा संपन्न होतो आहे ते श्रीकृष्ण गार्डन मंगल कार्यालयाचे व्यवस्थापक आणि सर्व त्यांचे महत्त्वपूर्ण असलेले परमार्ग सेविका श्रीमती लक्ष्मीबाई गणपतराव जाधव आणि त्यांचा परिवार, सगळ्यांनी सूचना इथे येऊन उपस्थित असावं. अध्यक्षीय विचाराला प्रारंभ होतो आहे. परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर श्री बाबांचा विचार या ठिकाणी प्रारंभ होण्यापूर्वी संकल्पविधी या ठिकाणी संपन्न झाला. टाळ्यांच्या गजरामध्ये तो आनंद व्यक्त करीत आहोत. यानंतर अध्यक्ष विचार होतील, आभार होईल आणि महत्त्वपूर्ण महाप्रसादाची सूचना पुढे दिल्या जातील. त्या जागेत म्हणजे अगोदर कुणी घाई करून आपली जागा सोडू नका, मी आपणाला विनंती करतो. कार्यसंयोजकांच्या वतीनं परमपूजनीय परमादरणीय परमश्रद्धेय बदनापूर निवासी आचार्य श्री बाबा महानुभाव पंथामध्ये प्रबोधनाच्या माध्यमातून ज्यांचा सिंहाचा वाटा आहे, मी आदरणीय बाबांना विनंती करतो आपण आपले महत्त्वपूर्ण विचार या ठिकाणी व्यक्त करावेत. बंधूंनो, टाळ्यांच्या गजरामध्ये मी आदरणीय बाबांना आमंत्रित करतो. आता ज्या माता भगिनी ज्ञानपीठावर आले तुम्ही जरा खाली थांबा, पलीकडून कुणालाही ज्ञानपीठावरती येऊ देऊ नका. अध्यक्षीय विचार सुरू झालेले आहेत, त्याचंही पावित्र्य आपण बाळगण्याचा प्रयत्न करू. महानुभाव पंथाची धर्मवार्ता ही आदर्श असलेली धर्मवार्ता घडावी यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो, म्हणून पुन्हा पुन्हा सूचना द्याव्या लागतात. आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर या धर्मवार्तेचे अध्यक्ष बदनापूर निवासी आचार्य श्री बाबा.
चिरे चारुतरु प्रशोभितवने मांसातिभारं वहन् वाचा शंबलि शंबलीति वितरन् पीयूषवर्षन् प्रभो निःशेषं शमयन्नरल्कनृपते स्थापत्रयं लीलया तं दत्तं प्रणमे समस्तविदुषा मीशं गुणानां निधिं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की श्री दत्तात्रेय महाराज की जय.
आज संपन्न होत असलेला दीक्षाविधी समारंभ श्री पंचावतार उपहार महोत्सव आणि या निमित्तानं अपूर्व भेट अशा या पवित्र आणि मंगलमय अवसर प्रसंगी व्यासपीठावरती विराजमान असलेले संपूर्ण कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष कवीश्वर कुलाचार्य प्रातस्मरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर श्री कनाशी निवासी बाबा, परिमंडल्याचार्य श्रद्धेय प्रातस्मरणीय ज्येष्ठ गुरुबंधू आचार्य प्रवर श्री जाळीचा देव तथा जळगाव निवासी बाबा, कवीश्वर कुलाचार्य प्रातस्मरणीय परमश्रद्धेय परमस्नेही अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष आचार्य प्रवर श्री फलटणचे बाबा, उपाध्याय कुलभूषण प्रातस्मरणीय श्रद्धेय माझे ज्येष्ठ गुरुबंधू श्री बुलढाणा निवासी बाबा, आचार्य प्रवर आमनाय महंत श्री रुद्धपूरकर बाबा, आदरणीय आचार्य प्रवर श्री गुंफेकर बाबा, आदरणीय आचार्य प्रवर श्री मेहकरकर बाबा, परमस्नेही कवीश्वर कुलभूषण आदरणीय आचार्य प्रवर श्री तरडगावचे बाबा, संवत्सरचे बाबा, माहूरचे बाबा, लाड बाबा, उपस्थित सर्व मंचावरचे विराजमान आचार्य श्रद्धेय, आपण सर्वजण श्रद्धेय. संयोजकाच्या पूर्वसूचनेकडे जर आपण लक्ष दिलं तर कार्यक्रमाची वेळ संपलेली आहे. आता अध्यक्षीय विचार मांडायचं म्हटलं तर वेळ लागेल, पण मला एक करता येतं. प्रत्येक रचनेच्या शेवटी समाप्ती लेख हा कवी करता लिहित असतो. इति श्री परधर्म महामोक्ष सा. तसं जर करायचं असेल तर तेही करतो. वेळ आपल्याकडून अपेक्षित आहे, कार्यक्रमाची वेळ संपलेली आहे, तर बोलू का?
सर्वप्रथम मी या नवदीक्षार्थिनींना त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या भविष्यातल्या अनुसरण मार्गावरच्या संन्यासोत्तर जीवनासाठी अभीष्ट चिंतन करतो. वेळ कमी असेल म्हणून, अन्यथा प्रत्येक धर्मसभेमध्ये हे लक्षात येतं, आमचे विद्वान आचार्य आपले चिंतनशील विचार प्रत्येक धर्मसभेतून व्यक्त करतात. आज वेळेचा अभाव की काय, फार थोड्या विद्वानांना ही संधी मिळाली. मानवांच्या या संन्यास धर्माविषयी, या संन्यास प्रवृत्तीविषयी.